आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
वनश्री मोफत रोपवाटिकेच्या वतीने दीपावली भाऊबीज कार्यक्रमाचे आयोजन. 150 भगिनींसोबत भाऊबीज ओवाळणीचा कार्यक्रम. वृक्षमित्र प्रवीण सूर्यवंशी यांचा स्तुत्य उपक्रम. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. येथील वनश्री मोफत रोपवाटिकेचे संचालक वृक्षमित्र प्रवीण सूर्यवंशी यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे मुरगुड येथे आरोग्य विभाग भगिनी समवेत भाऊबीज ओवाळणी कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक संघाचे सचिव सखाराम सावर्डेकर हे होते, तर संघटनेचे व्यवस्थापक कमिटीचे अध्यक्ष तुकाराम भारमल, कॉम्रेड बबन बारदसकर, शशिकांत दरेकर, सर्जेराव भाट यांची प्रमुख उपस्थिती होती. येथील ज्येष्ठ नागरिक संघाच्या विरंगुळा केंद्रामध्ये पार पाडलेल्या या उपक्रमाचे 16वे वर्ष आहे. यावर्षीही दीपावलीनिमित्त मुरगुडमधील आरोग्य विभाग भगिनी यांना पत्रकार बांधव व ज्येष्ठ नागरिक संघटनेचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत भाऊबीज ओवाळणीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे RD. Chougale, Ramchandra Ranaware, Pradeep Varne, Bhikaji Kamble, Prashant Kamble यांच्यासह आरोग्य विभाग भगिनी व कर्मचारी उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक प्रवीण सूर्यवंशी यांनी तर आभार ओमकार पोद्दार यांनी मांडले. वनश्री मोफत रोपवाटिका ही संस्था स्वखर्चाने सामाजिक उपक्रम राबवणारी संस्था म्हणून सर्व परिचित आहे. सातत्यपूर्ण उपक्रम राबवणे आणि त्यामध्ये कोणत्या प्रकारचा खंड पडू नये हे संस्थेचे वैशिष्ट्य असून या संस्थेचे संचालक वृक्षमित्र प्रवीण सूर्यवंशी हे स्वखर्चातून अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रम नेहमी राबवताना दिसतात, ज्यामध्ये वृक्ष रक्षाबंधन, बियांची हवाई पेरणी, झाडांचा वाढदिवस, दीपावली भाऊबीज निमित्त आरोग्य विभाग भगिनी, ऊस तोडणी कामगार भगिनी, खुदाई कामगार भगिनी तसेच वृद्ध सेवाश्रम वंदूर येथील भगिनी यांना दीपावली भाऊबीजेला साडी व फराळ यांची ओवाळणी, तसेच गाडगेबाबा पुण्यतिथीनिमित्त उपेक्षित कष्टकऱ्यांचा सत्कार, व्याख्यान व झुणका भाकर वाटप, तसेच थंडीच्या दिवसात निराधार निराश्रितांना मायेची ऊब देणाऱ्या ब्लँकेटचे वाटप, वनश्री मोफत रोपवाटिकेचे माध्यमातून रोपांचे मोफत वाटप, शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटप असे विविध उपक्रम या संस्थेमार्फत स्वखर्चातून राबवले जातात. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.